गुलीगत सूरज चव्हाणच्या पहिल्या मराठी चित्रपटाचा झापुक झुपूक teaser release. Bigg Boss Marathi season पाचच्या विनर ट्रॉफीवर सूरज चव्हाणने आपले नाव कोरले आहे. सूरजने लाखो चाहत्यांची मने जिंकली आणि आता पुन्हा एकदा तो आपला जलवा दाखवायला सज्ज झालेला आहे. सूरज चव्हाण लवकरच झापुक झुपूक या त्यांच्या पहिल्या मराठी सिनेमात दिसणार आहे. आज जिओ स्टुडिओत प्रस्तुत केदार शिंदे प्रोडक्शन निर्मित, निर्माती ज्योती देशपांडे, निर्माती सौ बेला केदार शिंदे, केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूकचा धमाकेदार टीजर प्रदर्शित झाला आहे. सूरजचा एक प्रसिद्ध डायलॉग आहे, ज्यात तो म्हणतो, मार्केट गाजवायला आणि पोरीला लाजवायला सूरज चव्हाणच्या नजरेतच दम आहे. असाच त्याच्या झापुक झुपूक सिनेमाचा टीजर आहे. दमदार आणि गाजवणारा टीजरमध्ये चित्रपटाची थोडीशी झलक पाहायला मिळते. सूरजची कॉमेडी, हटके स्टाईल, त्याचा भन्नाट अभिनय आणि फुल ऑन मनोरंजन सिनेमामध्ये अनुभवायला मिळणार आहे. हालाकीच्या परिस्थितीतून वर येऊन सूरजने प्रसिद्धी मिळवत माणुसकी जपली. त्याची अकल्पनीय आणि प्रशंसनीय मेहनत आता मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. एका ग्रामीण भागातील हा मुलगा त्याच्या चित्रपटासाठी सध्या भरपूर चर्चेत आहे. मराठी मातीतल्या ह्या साध्या भोळ्या सूरजसाठी प्रेक्षकांमध्ये कमालीची क्रेज निर्माण झालेली आहे. सूरज चव्हाणासोबत या चित्रपटात अनेक मराठी कलाकार जसे जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, पुष्कराज चिरपुटकर, मिलिंद गवळी व दीपाली पानसरे हे मुख्य भूमिकेत झळकणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.